Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj शहरातील प्रभाग क्रमांक चार ड मधील अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची आज अमननगर दत्त कॉलनी परिसर येथे भव्य शक्ती प्रदर्शनासह प्रचार रॅली पार पडली. या प्रचार रॅलीमध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले होते. प्रचारादरम्यान डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी व समस्या जाणून घेतल्या. अमननगर परिसरातील प्रलंबित कामांचा कच्चा चिठ्ठा नागरिकांनी त्यांच्यासमोर मांडला. अनेक प्रस्थापित नगरसेवकांनी गेल्या अनेक वर्षात कामे न केल्याची सविस्तर यादीही नागरिकांनी सादर केली. यावेळी डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी सकारात्मक भूमिका घेत निवडून दिल्यानंतर एकही काम प्रलंबित ठेवणार नाही अशी ठाम ग्वाही नागरिकांना दिली. त्यांच्या या आश्वासनानंतर नागरिकांनी मोठ्या टाळ्यांच्या गजरात त्यांचे जंगी स्वागत केले. अमननगर परिसरातील प्रमुख समस्या म्हणून रस्त्यांची खराब अवस्था, रस्त्यावरील चढ उतारामुळे ड्रेनेजचे पाणी घरात शिरणे, घंटागाडी वेळेवर न येणे, कचरा नियमित न उचलला जाणे तसेच मोकळ्या प्लॉटमध्ये साचलेला कचऱ्याचा ढीग याबाबत नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या समस्यांकडे आजपर्यंत कोणत्याही नगरसेवकाने गांभीर्याने लक्ष दिले नसल्याचेही नागरिकांनी सांगितले. या सर्व समस्यांकडे आपण दुर्लक्ष करणार नाही तर प्राधान्याने सोडवू असे आवाहन डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिले. एकूणच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि वाढता पाठिंबा पाहता डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा विजय निश्चित असल्याचे चित्र दिसून येत आहे. प्रस्थापित नगरसेवकांवरील नागरिकांचा रोष मतदानाद्वारे व्यक्त केला जाईल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला.
प्रभाग चारच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आजची आमची जी प्र प्रचार फेरी आहे ती अमननगरचा पूर्ण भाग आणि महादेव कॉलनी ह्या पूर्ण भागामध्ये आम्ही घर टू घर मतदार राजाशी, बंधू भगिनींशी भेटून त्यांच्या समस्या जाणून घेतोय. आज अमननगरमध्ये आज आल्यानंतर अमननगरमध्ये अशी परिस्थिती झाली की इथले आमचे बंधू भगिनी व्यथा बोलून दाखवत आहेत की ड्रेनेजचे आमचे पाणी घरामध्ये शिरायला लागले. पाठीमागचे जे जो नगरसेवक होते त्या नगरसेवकांना दोन दोन चार चार वेळा फोन करून त्यांनी आज अखेर दखल घेतली नाही आणि निवडणुकीच्या अनुषंगाने येऊन आम्हाला दोन तीन दिवसात देतो असे ब ड्रेनेज करून देतो अशा भूलथापा देत आहेत. पण इथल्या नागरिकांच्यामध्ये एक चांगलं उत्स्फूर्त असं वातावरण आहे की आम्हाला बदल अपेक्षित आहे, तुमच्यासारखा कामाचा माणूस आम्हाला इथं पाहिजे असे लोकांच्यातून म्हणणं आहे. मला अनेक गोष्ट सांगायला वाट सांगावं असं वाटतंय की जे दहा पंधरा वर्ष नगरसेवक होते त्या नगरसेवकांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसून येत आहे. ह्याचं काल माझ्या कानावर एक चर्चा आली की आता यांनी एक नवीन सिस्टीम चालू केली आहे की प्रत्येक गल्लीमध्ये बैठक लावत असताना लोक यांना बैठकसुद्धा लावत लावायला तयार नाहीत, म्हणून एक नवीन सिस्टीम काय केली, यांनी जेवणाचं पातेलं तयार ठेवायचं गाडीमध्ये, हार एक आपलाच कार्यकर्ता घेऊन गाडीत तयार ठेवायचा, फटाकडे आपलाच कार्यकर्ता घेऊन गाडीत ठेवायचं, त्या गल्लीत गेल्यानंतर आपलाच त्यांचा स्वतःचाच गाडीत आलेला माणूस फटाकडे उडवतो, हार घालतो आणि जेवणाचं पातेलं ठेवून हे तिथल्या लोकांना प्रलोभनं दाखवणं दाखवत असल्याची चर्चा माझ्या काल कानावर आली. पण इतकं जर तुम्हाला वाईट वेळ आली असेल म्हणजे तुम तुम्ही कुठेतरी कमी पडलाय. या या प्रभागामध्ये तुम्ही इतका गाजावाजा करत होता की आम्ही बिनविरोध येऊ किंवा आम्हाला इथं दुसरा पर्याय नाही, पण तुम्ही इथं कुठलंही काम केलं नाही, विकास केला नाही, हे लोक तोंडानं बोलून दाखवत आहेत. त्यामुळे निश्चितपणानं या अमननगर, महादेव कॉलनी, खोतनगर, दत्त कॉलनी या भागातील जनता बदल केल्याशिवाय राहणार नाही असं मला स्पष्टपणे खात्री झालेली आहे. त्यामुळं इथल्या सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना मी विश्वास देतो की मला निवडून दिल्यानंतर सर्वसामान्यांचा ड्रेनेज, मूलभूत सुविधांचा, पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा, घंटागाडीचा प्रश्न असेल, या कुठल्याही प्रश्नाला तुम्हाला पुन्हा पश्चातापाची वेळ येणार नाही असा शब्द देतो आणि तुमचं एकही काम मी शिल्लक ठेवणार नाही असा खात्रीलायक सांगतो.